नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जानेवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत shakambharipornima. सोबतच या दिवशी gurupushymrut योग सुद्धा जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्य योग हा तयार होत असतो आणि हा जो योग असतो हा आपल्या जीवनातील यश आणि मंगल गोष्टी घडवून आणत असतो. या दिवशी खरेदी करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला एखादी वस्तू ही खरेदी करून आणायची असेल तर तुम्ही आवर्जून जर या गुरुवारच्या दिवशी वस्तू खरेदी करून आणली तर ती पूर्ववत जाते, म्हणजे ती वस्तू आपल्याला मोडायची किंवा विकायची गरज पडत नाही. म्हणून बरेच लोक जे आहेत ना ते गुरुपुष्यामृतच्या दिवशी बघा वाहन खरेदी करतात, जमिनी खरेदी करतात, तसेच घर घेण्याबद्दल असेल तर ते घरसुद्धा खरेदी या दिवशी करत असतात. हा दि दिवस जो असतो तो खरेदी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. सोबतच या दिवशी जर तुम्हाला एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल, मग तो छोटा मोठा कोणताही व्यवसाय असेल तो जर तुम्हाला चालू करायचा असेल तर हा जो दिवस असतो ना हा अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होते, म्हणून बरेच लोक या दिवशी खरेदी किंवा एखादा नवीन व्यवसाय सुद्धा चालू करत असतात. सोबतच या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहेत. बघा किती शुभ दिवस हा जो आहे ना तो आलेला आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी gurupushymrut योगाव्यतिरिक्त पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. सोबतच कुबेर देवतांची सुद्धा आपण या दिवशी पूजा करत असतो. gurupushymrut आहे तर या दिवशी सुद्धा आपण माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे आणि या दिवशी गुरुवार सुद्धा आहे. बघा किती चांगला दिवस हा आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला आवर्जून काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. बारा फुलवातींचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे नक्कीच आपल्या नशिबात नसणाऱ्या गोष्टी सुद्धा आपल्याला प्राप्त होतील आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती सुद्धा आपली नक्कीच पूर्ण होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना ही एक प्रकारची सेवा आहे किंवा तुम्ही याला उपाय सुद्धा म्हणू शकतात. अतिशय उच्च कोटीची सेवा आणि अतिशय प्रभावी उपाय आहे हा. हा जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये अशी एकही गोष्ट नसेल की ती पूर्ण होणार नाही. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, तुम्हाला असं वाटत असेल की मी गाडी घ्यावा किंवा घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा जमीन खरेदी करण्याबद्दल असेल किंवा एखादी परीक्षा पास होण्याबद्दल असेल, भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे परंतु ती कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर तुम्ही नक्कीच या दिवशी हा उपाय करून पहा. शंभर टक्के तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला फळ प्राप्त होणार आणि तुमची प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होणार. असा हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला या गुरुवारी म्हणजेच पंचवीस जानेवारी रोजी करायचा आहे. हा उपाय स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात आणि मुलंसुद्धा त्यांच्या इच्छा पूर्णसाठी करू शकतात किंवा पत्नी आपल्या पतीच्या प्रगतीसाठी किंवा पतीची एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी पत्नीसुद्धा आपल्या पतीसाठी हा उपाय करू शकते. तर आपल्याला हा बारा फुलवातीचा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनंतर न करायचा आहे. gurupushymrut योग जो आहे तर तो संपूर्ण दिवस असणार आहे, परंतु सकाळी या प्रारंभ जो आहे तर हा gurupushymrut योगाचा हा सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनंतर होणार आहे आणि हा उपाय सुद्धा आपल्याला त्यानंतरच करायचा आहे. अर्थात सकाळी साडेआठ वाजल्यानंतर तुम्ही रात्रपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चांदीचं निरंजन लागणार आहे. परंतु बघा, तुमची जर इच्छाशक्ती असेल, तुमची ऐपत असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी एक चांदीचं निरांजन खरेदी करून आणा. या दिवशी सोनं चांदी ख-, खरेदी करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की या दिवशी सोने चांदीची खरेदी केली तर ती मोडायची वेळ येत नाही. म्हणून जर तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्ही नक्कीच एक चांदीचं निरांजन हे खरेदी करून आणा. परंतु सगळ्यांचीच ऐपत असेल किंवा सगळ्यांकडेच पैसे असेल, सगळ्या जणांना हे चांदी निरांजन खरेदी करणं शक्य नसतं. तर अशा वेळी तुम्ही मातीची जी पंती असते ती घेतली तरीही चालेल किंवा स्टीलचा किंवा तांब्याचा जो तुमच्याकडे दिवा असेल तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक फुलवात लागणार आहे. फुलवात ही कशी असते तर ती तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक फुलवात ही घ्यायची आहे. ही फुलवात घेतल्यानंतर ना आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. ही फुलवात त्या तुपामध्ये तुम्हाला बुडवायची आहेत आणि तुम्हाला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. तुम्ही चांदीचा दिवा घेतलेला असेल त्या दिव्यामध्ये किंवा तुमच्याकडे मातीचा दिवा असेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. हे सर्वप्रथम करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा आणि अगरबत्ती ही तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरातल्या देवतांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची पूजा पाठ तुम्हाला करून घ्यायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक फुलवात तुम्ही घेतल्यानंतर ना ती फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर ना मी तुम्हाला आता काही सेवा सांगणार आहे. तर त्या सेवा तुम्हाला फक्त दहा मिनिटाच्या सेवा आहेत, तर या सेवा तुम्हाला करायच्या आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि त्याची जी फलश्रुती आहे तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. या सगळ्या सेवा तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये भेटून जाईल. तर एक वेळा श्रीसूक्त आणि त्याची फलश्रुती सहित आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर ना आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते म्हणायचं आहे.
यानंतर ना आपल्याला सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. यानंतर ना सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. यानंतर ना सोळा वेळा नवार्णव मंत्र जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे असा जो आहे तर हा मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला सोळा वेळा कुबेर मंत्र सुद्धा म्हणायचा आहे कुबेर देवतांना प्रसन्न करण्यासाठी. आणि यानंतर आपल्याला एक माळ shreeswamisamarth या महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे आणि ही अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. फुलवाती तुपामध्ये भिजवल्यानंतर लगेच आपल्याला प्रज्वलित करायचे आहे आणि लगेच या सेवा आपल्याला चालू करायच्या आहेत. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसूनच या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. आणि ही जी सेवा आहे तर ही सेवा आपल्याला एकूण चोवीस दिवस करायची आहेत. बघा, आता पहिल्या दिवशी तुम्ही पहिली एक फुलवात घेतली आणि या सांगितलेल्या सेवा केल्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दोन फुलवाती घ्यायच्या आहेत. दोन फुलवाती तुम्हाला तुपात बुडवायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आहेत. दिव्यामध्ये घेतलेला जो दिवा तुम्ही पहिल्या दिवशी घेतलेला आहे तोच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, देवघरामधला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यानंतर या दोन फुलवाती तुम्हाला तुपात बुडवायच्या, प्रज्वलित करायच्या आणि सांगितलेली सेवा ही तुम्हाला चालू करायची आहे. पुन्हा तिसऱ्या दिवशी तुम्हाला तीन फुलवाती घ्यायच्या, तुपामध्ये भिजवायच्या आणि सांगितलेल्या सेवा तुम्हाला तिसऱ्या दिवशी पुन्हा करायच्या. यानंतर चौथ्या दिवशी चार फुलवाती, पाचव्या दिवशी पाच फुलवाती, अशा बाराव्या दिवशी बारा फुलवाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तेराव्या दिवशी तुम्हाला अकरा फुलवाती घ्यायच्या आहेत. बारा दिवस पूर्ण झाल्यानंतर ना आपल्याला उतरता क्रम चालू करायचा आहे. यानंतर बाराव्या दिवशी तुम्हाला अकरा फुलवाती घ्यायच्यात, अकराव्या दिवशी तुम्हाला दहा फुलवाती घ्यायच्यात, दहाव्या दिवशी तुम्हाला नऊ फुलवाती घ्यायच्या आहेत. अशा उतरत्या क्रमाने आपल्याला फुलवाती घेऊन हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. जर ही सेवा करताना सुतक आलं तर काय करायचं, सुतक आल्यानंतर ही सेवा तुम्हाला बंद करायची आहे, पुन्हा ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. जेव्हा कधी पुन्हा gurupushymrut योग हा जुळून येईल त्यावेळेला तुम्ही ही सेवा पुन्हा पहिल्यापासून चालू करायची आहे. परंतु आता ही सेवा करत असताना महिलांना मासिक धर्म आला तर अशा वेळी काय करायचं, सपोज तुम्हाला चार दिवस ही सेवा करू चालू करून झालेली आहेत आणि चौथ्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आला तर मग तुम्हाला ते मधले चार दिवस सोडून द्यायचे आहेत आणि चार दिवसानंतर ना पुन्हा तुम्हाला सेवा ही चालू करायची आहेत. परंतु ही सेवा तुम्हाला पहिल्यापासून चालू करायची नाही. चौथ्या दिवशी तुमची सेवा बंद झालेली आहे तर चार दिवसापासून पुढे म्हणजे पाचव्या दिवस तुम्हाला पकडून ती जी सेवा आहे तर ही तुम्हाला करायची आहे. सुतक असेल सुतकामध्ये ही सेवा पुन्हा करता येत नाही. मासिक धर्म आला किंवा तुम्ही बाहेर गावी कुठे गेले तर तेवढे दिवस सोडून तुम्ही पुन्हा सेवा ही चालू करू शकतात.
बघा, जर तुम्ही आता या पंचवीस तारखेपासून सेवा जर चालू केली आणि तुम्हाला कुठलाही खंड हा आला नाही तर बघा सतरा फेब्रुवारी जो दिवस असणार आहे या दिवशी शक्यतो दुर्गाष्टमी आहे, तर हा तुमचा शेवटचा या सेवेचा दिवस असणार आहे. कोणतेही खंड न पडता जर तुम्ही ही सेवा केली तर तो शेवटचा दिवस तुमचा येईल आणि ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, यामुळे तुम्ही नक्की करा. बघा, तुमचे भरपूर दिवसापासून एखादं काम अडलेलं असेल आणि ते पूर्ण होत नसेल तर तुम्ही ही सेवा चालू केल्यानंतरच तुम्हाला अनुभव दिसून येईल. नक्कीच तुमची सर्व अडलेली कामं हे पूर्ण होतील. मनात भरपूर दिवसापासून इच्छा आहे, इच्छा पूर्ण होत नाही तर हा अतिशय चांगला उपाय हा इच्छापूर्तीसाठी मानला जातो. आपल्या नशिबामध्ये नस नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळत असतात, यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर हा नक्की करा. बघा, मागच्या दोन हजार तेवीसमध्ये शेवटच्या म्हणजे डिसेंबरमध्ये सुद्धा हा gurupushymrut योग आला होता, परंतु जो टाईम होता या योगचा तो रात्री होता, यामुळे बऱ्याच जणांना ही सेवा करता आली नाही. परंतु योगायोगाने बघा ही जी सेवा आपल्या संपूर्ण दिवसामध्ये करता येणार आहे. तर तुम्ही बघा गुरुवारच्या दिवशी सकाळी सव्वा आठ वाजल्यापासून ते सायंकाळी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सेवा करू शकतात. ज्यांना शक्य असेल त्यांनी सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा वाजता तर तेव्हा ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. प्रत्येक दिवशी एकच टाईम आपल्याला फिक्स ठेवायची गरज नाही, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही सेवा दिवसभरामध्ये कधीही करायची आहे. फक्त गुरुवारच्या दिवशी म्हणजे जो पहिला दिवस असणार आहे पंचवीस जानेवारीला पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ही सेवा सकाळी आठ वाजून प पंधरा मिनिटानंतरच तुम्हाला चालू करायची आहे, त्याच्या अगोदर ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.